नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या महाराष्ट्र विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि शिरूर तालुक्यात स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचर्णे यांच्यानंतर अजून एक पाचर्णे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले जे पाचर्णे आहेत ते आहेत नाथाभाऊ पाचर्णे आणि त्यांनी त्यांचं शिक्षणावर भरपूर काम आहे. ज्यावेळेस कोरोनाच्या काळात मुलांच्या शैक्षणिक फी माफ केल्या नव्हत्या त्याबाबत त्यांनी आवाज उठवला होता, आंदोलनही केलं होतं. आपल्यासोबत आहेत नाथाभाऊ पाचर्णे. नमस्कार. मला सांगा, तुम्ही समाजकारणातून थेट राजकारणात यावं असं का वाटलं तुम्हाला?
नमस्कार. कारण समाजकारणामध्ये काम करत असताना आज आपण पाहतात की शिरूरमधल्या या मोठ्या मोठ्या संस्थांच्या ज्या शाळा आहेत याच्यावरती मंत्रालयामध्ये जाऊन या फायली अडकलेल्या आहेत, ज्यामुळे हजारो पालकांचे जे आहे आजही शोषण चालू आहे. या सगळ्या व्यवस्थेला राजकीय यंत्रणेचं मोठं पाठबळ असल्या कारणामुळं या प्रकरणावरती कुठेही निर्णय होत नाही. म्हणून हजारो पालकांना न्याय मिळवून देण्याच्या हेतूने आणि अपेक्षेने मी या निवडणुकीमध्ये उभा आहे.
मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही शैक्षणिक संस्थांच्या विरोधात आंदोलन केलं होतं त्यावेळेस तुम्हाला अनेक ऑफर्स आणि धमक्याही आल्या होत्या. तसंच जेव्हा आत्ता इलेक्शनचा तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस झालं, काय सांगाल याबद्दल?
बरोबर, या याही निवडणुकीच्या वेळेस वेगवेगळ्या प्रलोभनांनी मला माझा फॉर्म मागं घ्यावा अशा पद्धतीचा दबावसुद्धा निर्माण केला गेला होता, परंतु या दबावामध्ये मी बिलकुल या दबावाला कुठेही मानलं नाही आणि माझी उमेदवारी अर्ज मी या निवडणुकीमध्ये कायम ठेवलेला आहे.
जनतेचा प्रतिसाद कसा आहे सध्या?
यामध्ये जनतेचा प्रतिसाद मला खूप चांगल्या पद्धतीने आहे. प्रस्थापितांच्या विरोधात लढण्यासाठी आज जो काही प्रतिसाद मला मिळत आहे तो माझ्यासाठी तरी हा समाधानकारक आहे आणि मी त्यातच माझं यश आहे असं समजेल.
आत्ता सध्या तुम्ही कोणत्या पार्टीकडून निवडणूक लढवतात?
मी आता बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून.
आपल्यासोबत नाथाभाऊ पाचर्णे यांचे सहकारी आहेत, ज्यांनी वेळोवेळी आंदोलनं असतील किंवा इतर सामाजिक काही गोष्टी असतील नाथाभाऊंच्या सोबत भक्कमपणे उभे राहिले. <clears throat> मला सांगा, वेगवेगळ्या आंदोलनात तुम्ही नाथाभाऊंना साथ दिली, आत्ता ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत विधानसभेच्या, काय सांगाल?
नाथाभाऊ पाचर्णे हे शिरूर लगत राहणारे उमेदवार आहेत आणि शिरूर शहरामध्ये साठ हजार लोकसंख्या आहे आणि ह्यामध्ये हे असे उमेदवार आहेत जे उच्च शिक्षित आहेत, म्हणजे त्यांचं शिक्षण खूप उच्च स्तरावर झालेलं आहे. एल एल बीसुद्धा ते आता करतायत आणि वेगवेगळ्या प माध्यमातून त्यांना सामाजिक कामाची जाण आहे आणि मोठ्या आंदोलनामध्ये त्यांनी पुढाकार घेऊन ज्यावेळेस सगळे स खाजगी संस्था धमक्या देत होते, फूस देत होते किंवा लालूच देत होते त्यांना बळी न पडता त्यांनी ते आंदोलन चालवलं आणि हजारो विद्यार्थ्यांना फीची माफी करून दिली. हा मोठं यश त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्याबरोबर इथं आहे आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आम्ही पूर्ण त्यांना पाठिंबा देऊन त्या संदर्भात त्यांना निवडून देण्याचे आव्हानसुद्धा सर्व S C, S T, O B C, मुस्लिम सर्व समाजाच्या बांधवांना आम्ही विनंती केलेली आहे. मराठा समाजालाही मोठ्या प्रमाणात आम्ही विनंती केलेली आहे की ह्या दोन्ही प्रस्थापित सरकारने आत्तापर्यंत ह्यांची फसवणूक केलेली आहे. मराठा समाज लाखोच्या संख्येने आंदोलन करत आहेत, आरक्षण द्या, परंतु त्यांना कोणतंच न्याय देण्याचं काम हे प्रस्थापित लोक करत नाहीत. अजितदादा ते कधी त्या गटात असतात, कधी ह्या गटात असतात, सत्तेमध्ये सहभागी असतात, पण ज्यावेळेस मराठा बांधव आरक्षण मागतात, त्यांच्या हक्काचं हक्क मागतात, त्यावेळेस हे द्यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही म्हणतोय की जो न्यायावरती चालणारा माणूस आहे तो आमचा नाथाभाऊ पाचर्णे आहे. पाचर्णे साहेबांचा जो बाबुराव पाचर्णे साहेबांचा जो वसा आणि वारसा जे चालवतात, खरोखर म्हणजे आपला माणूस ज्या अर्थाने म बाबुराव पाचरण्याला म्हणत होते त्या पद्धतीने नाथाभाऊ पाचर्णे हे आपला माणूस असं आम्ही समजतोय. त्यामध्ये एस सी एस टीचे असतील लोक, अल्पसंख्याक मुस्लिम असतील, जैन असतील, मराठा बांधव असतील, हे सगळे नाथाभाऊला आपला माणूस म्हणतात. आम्ही ज्यावेळेस प्रचाराला फिरतो, आम्ही संख्येने जरी कमी असलो तरी ज्या तळागाळातील आणि इमानदार जे नागरिक आहेत, मतदार आहेत, ते आम्हाला भरघोस असं प्रतिसाद चांगला देत आहेत, उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत आणि आम्ही तुम्हाला मतदान करणार अशी आम्हाला खात्री देत आहेत. यामध्ये आम्हाला खूप मोठं समाधान आहे आणि नक्कीच आम्ही ह्या इलेक्शनमध्ये काहीतरी आमचं एक अस्तित्व दाखवून देणार आहे असं विश्वास आम्हाला.
धन्यवाद. अ, यांनी जे सांगितलं की तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्ही आता कंपनीमध्ये एच आर म्हणून काम करत होते, तुमचा अनेक अनुभव आहे. आता या निवडणुकीच्या निमित्ताने फिरताना तुमच्या शिक्षणाचा तुम्हाला कितपत फायदा होतोय किंवा सर्वसामान्य माणसापर्यंत कसं पोहोचतंय?
मला या माझ्या शिक्षणाचा या निवडणुकीमध्ये खरोखर खूप फायदा होतोय, कारण सर्वसामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत ते प्रशासन दरबारी कसे मांडायचे आणि त्याच्यावरती न्याय मिळवून देण्यासाठी योग्य व्यवस्था कशी असली पाहिजे याचा मी अभ्यास केलेला आहे. मी एम ए लोक प्रशासन केलेले असल्यामुळे मला राजकीय व्यवस्थेचा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास आहे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न मी या विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीने मांडू शकतो असा मला आत्मविश्वास आहे. यामुळे मी या निवडणुकीमध्ये मला या शिक्षणाचा चांगला फायदा होईल अशी मला खात्री आहे.
धन्यवाद. आपण पाहू शकतो की सुशिक्षित तरुण जर राजकारणामध्ये आले तर थोडेफार का होईना बदल होऊ शकतात.